शेतकरी बांधवांना पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांची शाळा मोहिमेअंतर्गत आज पैठण शहरातील बँक ऑफ महाराष्ट्र, त्याचबरोबर स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा रोहिदास नगर आणि भाजी मंडी यांच्यासह पैठण, औरंगाबाद, जालना ग्रामीण बँकांच्या शाखेत जाऊन पीक कर्ज प्रकरणाची माहिती घेतली आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने शहरातील बँकांसमोर जोरदार आंदोलन केले. बळीराजाच्या मदतीसाठी शिवसेना आणि शिवसैनिक हे नेहमी तत्पर असून आगामी काळात प्रलंबित पीक कर्जे प्रकरणे तातडीने मार्गी लागली नाही तर शिवसेना पद्धतीनुसार आंदोलन केलं जाईल, असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उपजिल्हा प्रमुख दत्ता गोर्डे यांनी दिला आहे. पैठण तालुक्यातील प्रत्येक जिल्हा परिषद गटातील बँकांमध्ये एकाच वेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसैनिकांनी गुरुवारी आंदोलन केले आणि यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पैठण विधानसभेचे नेते तथा जिल्हा उपप्रमुख दत्ता गोर्डे, नगरसेवक प्रकाश वानोळे, शहर प्रमुख अजय परळकर, आप्पासाहेब गायकवाड, बप्पा जोशी, अतिश गायकवाड, संतोष गोरे, संतोष धापटे, सचिन ज्योती, कल्याण मगरे, शिवाजी गिरजे, कल्याण पठाडे, विशाल बनसोडे, अक्षय गायकवाड, जय पगारे, चैतन्य बनकर, इम्रान कुरेशी, प्रमोद चव्हाण, अमोल तुपे, रमीज कादरी, अनिकेत कुलकर्णी, चिकू वणवे, विशाल श्रीसागर, राज कायस्थ, प्रणय शिंदे, विठ्ठल शिंदे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. Gautam Bankar, MCN news, Paithan.